नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथीच्या या डिजिटल वर्गामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण परिसर अभ्यास या विषयातील पाठाविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी इयत्ता तिसरीमध्ये तुम्हा सर्वांना तुम्ही शिकलेला जो अभ्यास आहे त्या अभ्यासाची आपण थोडीशी उजळणी करूयात. तुम्ही इयत्ता तिसरीमध्ये परिसर अभ्यास या विषयामध्ये अबब किती प्रकारचे हे प्राणी या पाठाविषयी माहिती घेतलेला आहात. त्यामध्ये जमिनीवर राहणारे प्राणी, पाण्यात राहणारे प्राणी आणि आकाशात उडणारे प्राणी या प्राण्यांचा तुम्ही अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या रंगांची फुलपाखरे असतील, प्राणी असतील. आता पांढरा रंग म्हटलं की आपण आपल्या डोळ्यासमोर बगळा येतो, काळा रंग म्हटलं की कावळा येतो, म्हैस येते. अशा पद्धतीनं वेगवेगळ्या रंगांचे प्राणी आपण निसर्गामधून अभ्यासलेले आहेत. त्याचबरोबर काही छोटे प्राणी, काही मोठे प्राणी, हत्तीसारखे मोठे प्राणी आणि छोटे ससा, कासव या पद्धतीने छोटे प्राणी, अगदी चिंटुकले जर म्हणाल तर तुम्ही झुरळ, कीटक यासारखे सुद्धा प्राणी अभ्यासलेले आहेत. आणि याच्या पुढे जाऊन तुम्ही हेही शिकलेले आहात की आपण घरामध्ये कोणकोणते पाणी प्राणी पाळ पाळतो, या पाळीव प्राण्यांचे आपल्याला कोणकोणते उपयोग होतात हे सुद्धा तुम्ही तुमच्या अभ्यासातून शिकलेला आहात, तुमच्या परिसरातून तुम्ही शिकलेला आहात. तर बालमित्रांनो, या ठिकाणी आज आपण इयत्ता चौथीच्या परिसर अभ्यास या भाग एक या विषयातील जो पहिला पाठ आहे प्राण्यांचा जीवनक्रम या पाठाविषयी आपण माहिती घेणार आहोत. तर या पाठामध्ये आपण कोण नेमक्या कोणकोणत्या गोष्टी शिकणार आहोत हा सर्व भाग आपण पीपीटी आणि व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यासणार आहोत. तर तुम्ही सर्वांनी या ठिकाणी आपल्या या डिजिटल वर्गामध्ये लक्षपूर्वक पाहायचं आहे आणि ऐकायचं आहे. तयार आहात ना सगळे? इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक या ठिकाणी आपण जो पहिला पाठ पाहणार आहोत त्या पाठाचं नाव आहे पहा, प्राण्यांचा जीवनक्रम. आता बालमित्रांनो, तुम्हा सर्वांसमोर या ठिकाणी चित्र दिसतंय. या चित्राला तुम्ही नीट लक्षपूर्वक पाहायचं आहे आणि त्या प्रश्न त्या चित्रावर आधारित मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे. तुम्ही थोडंसं लक्षपूर्वक त्या चित्राचं निरीक्षण करा.
आता मला तुम्ही सांगायचं आहे की या चित्रामध्ये कुत्र्यांची पिल्ले आणि त्यांची आई हे तुम्ही पाहतात. या दोहोंमध्ये, या दोन्हीमध्ये, पिल्लांमध्ये आणि आईमध्ये काही साम्य दिसतंय का तुम्हाला? म्हणजे सारखेपणा दिसतोय का पहा. कुत्र्याची आई आणि त्या कुत्र्यांची छोटी छोटी पिल्लं यांच्यामध्ये सारखेपणा तुम्हाला दिसतोय का? कोणी सांगताय का? हा, खूप जण विद्यार्थी सांगतायत. पण बालमित्रांनो, या ठिकाणी आपण सांगू शकतो की दोन्हीचे सुद्धा दोघी दोघांनाही चार पाय आहेत, रंग रंगसंगती सारखीच आहे, दोन कान आहेत, डोळे आहेत, म्हणजे जवळपास सारखेपणा खूप आहे. कुत्र्याची पिल्लं आणि कुत्र्याची आई या सर्वांमध्ये सारखेपणा आहे हे आपल्याला डोळ्याला दिसतं. आता पुढे जाऊया आपण पुढच्या स्लाइडकडे. आता हे दुसरं चित्र पहा, तुमच्या समोर जे दिसतंय त्याच्यामध्ये फुलपाखरू आहे आणि अंड्यातून बाहेर पडलेली फुलपाखराची अळी आहे. या दोन्हीचं जर तुम्ही निरीक्षण केलात तर त्याच्यात तुम्हाला काही साम्य दिसतंय का, काही सारखेपणा दिसतोय का? लक्षपूर्वक पहा आणि फुलपाखरू आणि अंड्यातून बाहेर पडलेली फुलपाखराची अळी या दोन्हीमध्ये आपल्याला काही सारखेपणा जाणवतोय का मुलांना पहा. तर या ठिकाणी फुलपाखरू पहा, पूर्ण वाढ झालेलं फुलपाखरू हे पूर्णतः भिन्न आहे, वेगळं आहे. आणि फुलपाखराची अळी तुम्ही पाहिलात तर ती अळी पूर्णतः वेगळी दिसते. म्हणजे ती अळी जी आहे त्या अळी आणि फुलपाखरू याची जर तुलना केली तर दोन्ही पूर्णतः वेगळे दिसतात. म्हणजे याच्यामध्ये आपल्याला कुठेही सारखेपणा दिसत नाही, हे आपण निरीक्षणातून पाहू शकतो. तर या निसर्गामध्ये किती गमतीदार गोष्टी आहेत पहा मुलांनो. तुम्ही तुमच्या परिसरामध्ये निसर्गामध्ये पाहत असताना या सर्व बारीक सारीक गोष्टींचं निरीक्षण करायचं आहे आणि या सर्व गोष्टी आपण आपल्या वहीमध्ये नोंदवायच्या आहेत. आता पुढे जाऊयात, प्राण्यांची वाढ. आता प्राणी आपल्या डोळ्यासमोर जे चित्र दिसते आपल्याला ते शेळी आहे आणि त्या ठिकाणी शेळीचं पिल्लू आहे पहा. आता प्राण्यांची वाढ कशी होते, शेळीसारखेच इतर इतर खूप सारे प्राणी आहेत, त्यांची देखील वाढ कशी होते याविषयी आपण थोडासा अभ्यास करूयात. पुढे जाऊयात. पहा, प्राण्यांची वाढ शेळीचे करडू आणि पूर्ण वाढ झालेली शेळी यांच्या रूपात फारसा फरक नसतो. मांजरीची पिल्ले आणि मोठे मांजर यांच्यातही फारसा फरक नसतो. पिल्लू आईच्या पोटात वाढते, आईच्या पोटातून जन्म घेते. हे प्राणी अंडी घालत नाहीत. पहा, आता आपण शेळीचं करडू आणि शेळी, त्याचबरोबर मांजरीचं पिल्लू आणि मांजर हे दोन्ही प्राणी आपल्या आईच्या पोटातून जन्म घेतात, हे आपल्या सर्व आपण सर्वजण पाहतोय.
परंतु हे प्राणी अंडी घालत नाहीत, हे तुम्ही निरीक्षणातून पाहिलेलं आहे. परंतु कावळा, कोळी, सरडा यासारखे काही प्राणी अंडी घालतात. बघा, निसर्गामध्ये तुम्ही अंडी घालणाऱ्या प्राण्यांची नाव पाहिलेत, कोंबडी पण अंडी घालते की नाही? तर अशा पद्धतीनं आईच्या पोटातून जन्म घेणारे प्राणी वेगळे आहेत आणि अंड्यातून जन्म घेणारे प्राणी वेगळे आहेत. या सर्व निसर्गातल्या जो जो वेगवेगळापणा आहे या प्राण्यांच्या बाबतीमध्ये, त्यांच्या जीवनक्रियेमध्ये, त्यांच्या जन्म करण्या जन्माच्या पद्धतीमध्ये हा वेगळेपणा आपल्याला पाहायचा आहे आणि त्याच्या नोंदी घ्यायच्या आहेत आणि ते लक्षात ठेवायचं आहे मुलांनो. पुढे जाऊया आपण. कोंबडीच्या पिलांचा अंड्यातून जन्म. पहा, आताच आपण बोललो की साप, सरडा, कोळी यासारखे जे प्राणी आहेत ते अंड्यातून आपल्या पिलांना जन्म देतात. या ठिकाणी चित्रामध्ये आपल्याला काय काय दिसतंय पहा मुलांनो. कोंबडी आहे आणि त्या कोंबडीजवळ छोटी छोटी तिची पिल्लं त्या ठिकाणी तिच्या सोबत फिरत आहेत आणि अंड्यातून पिल्लाचा जन्म होतोय हे सुद्धा आपण चित्रामध्ये पाहतोय. म्हणजे या चित्रातून आपल्याला असं समजतंय की कोंबडीचे जे पिल्लं आहे या पिल्लांचा जन्म अंड्यातून होत असतो. कोंबडीचे पिल्लं अंड्यातून जन्म घेतात. पुढे आता मांजराची पिल्ले अंड्यातून बाहेर पडतात का? हा, आता आपण कोंबडीचे पिल्लं अंड्यातून बाहेर येतात हे आपण पाहिलंय, परंतु मांजराची पिल्लं अंड्यातून बाहेर येतात का? याचं उत्तर तुम्हा सर्वांना माहित आहे, नाही. बरोबर. तर मांजराची पिल्लं जे आहेत ते आपल्या आईच्या पोटातून जन्म घेतात, अंड्यातून नव्हे. हे आपण सर्वजण जाणतो, हे आपण लक्षात घेतो. नेक्स्ट. आता या ठिकाणी आता आता जो भाग आपण पाहिलेला आहे या पा पाठावर आपण थोडासा एक छोटासा व्हिडिओ आहे तो आपण व्हिडिओ पाहूयात.
इयत्ता चौथी परिसर अभ्यास भाग एक, पाठ पहिला, प्राण्यांचा जीवनक्रम. शेळीचे करडू आणि पूर्ण वाढ झालेली शेळी यांच्या रूपात फारसा फरक नसतो. मांजरीची पिल्ले आणि मोठे मांजर यांच्यातही फारसा फरक नसतो. पिल्लू आईच्या पोटात वाढते, आईच्या पोटातून जन्म घेते. हे प्राणी अंडी घालत नाहीत, पण कावळा, कोळी, सरडा यांच्यासारखे काही प्राणी अंडी घालतात. मुंग्या, फुलपाखरे, मासे, बेडूक, साप हे सर्व प्राणी अंडी घालतात. या प्राण्यांची अंडी सहसा आपल्या पाहण्यात येत नाहीत. काही अगदी चिंटुकल्या प्राण्यांची अंडी खूप लहान असतात, ती तर आपल्याला सहजासहजी दिसणारही नाहीत. म्हणून हे प्राणी अंडी घालतात हे आपल्या लक्षात येत नाही. पण कोंबडी अंडी घालते हे आपल्याला नक्की माहिती असते. कोंबडीची अंडी सहज दिसू शकतील इतपत मोठी असतात. कोंबडी अंडी घालते. अंड्यांमध्ये पिलांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते. त्यासाठी अंडी घातल्यानंतर कोंबडी अंड्यांवर बसून राहते व अंडी उबवते. अंड्यांमधील पिले हळूहळू वाढू लागतात. पूर्ण वाढ झाली की पिल्लू अंड्याचे कवच फोडून.
पिल्ले थोडी मोठी होईपर्यंत कोंबडी त्यांची काळजी घेते. माहीत आहे का तुम्हाला, जेव्हा कोंबडी अंडी उबवत असते तेव्हा ती अंड्यांच्या काळजीपोटी आक्रमक बनते. अंड्यांच्या जवळ कोणी गेले तर ती त्याच्या अंगावर धावून जाते. खेडेगावात कोंबडी अंड्यांवर बसवली जाते, त्याला अंडी उबवणे असे म्हणतात. साधारणपणे वीस ते पंचवीस दिवस अंडी उबवल्यानंतर अंड्यातून पिल्ले बाहेर येऊ लागतात. पिल्ले थोडी मोठी होईपर्यंत कोंबडी त्यांची काळजी घेते. पिल्लेही त्या कोंबडीला सोडून दूर जात नाहीत. शेळीचे करडू आणि शेळी यांच्यात सारखेपणा आहे. कोंबडीचे पिल्लू आणि कोंबडी यांच्यातही सारखेपणा आहे. पण फुलपाखराची अळी आणि फुलपाखरू यांच्यात मात्र खूपच फरक आहेत. पिल्लू आणि पूर्ण वाढ झालेला प्राणी यांच्या रूपात लक्षात घेण्याजोगी तफावत असणे याला रूपांतरण म्हणतात.
हा तर बालमित्रांनो, आपण सर्वांनी या ठिकाणी पहिल्या भागामध्ये या अंड्यातून जन्म घेणारे आणि आईच्या पोटातून जन्म घेणारे या सर्व प्राण्यांची माहिती घेतलात आणि त्याच्या संदर्भातला एक व्हिडिओ सुद्धा आपण आता पाहिलेला आहे. यानंतर याच पाठामध्ये पुढे आपण जाऊयात. फुलपाखरांमधील रूपांतरण आपणाला या ठिकाणी दिसतंय. पहा चित्र पहा नीट लक्षपूर्वक. सुंदर आकारांची आणि निरनिराळ्या रंगांची फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक हिस्सा आहेत. फुलपाखरांचे जीवन वनस्पतीच्या सानिध्यात जाते. फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुल फुलपाखरू म्हणतो. बिबळ्या कडवा या नावाचे फुलपाखरू आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर आढळते. त्याच्या उदाहरणावरून फुलपाखरांची वाढ कशी होते हे आपण पाहू. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडे घालते. अंड्यामधून सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. फुलपाखराचा सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच खायला सुरुवात करतो. ज्या पानावरील अंड्यांतून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याच्या खाण्याचा वेग फार मोठा असतो, त्यामुळे त्याची वाढ खूप झपाट्याने होते. आता याच्यामध्ये नवीन शब्द पहा, आपण कात हा शब्द पाहिलेला आहे. शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीरावरचे आवरण म्हणजे कात. पहिल्या दोन ते अडीच दिवसात बिबळ्या कडव्याचा सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही. पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते, ती ढगळ असते.
आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो, त्याला सुरवंटाचे कात टाकणे म्हणतात. पुन्हा तो वेगाने पान कुरतडून खायला सुरुवात करतो. पुन्हा त्याची झपाट्याने वाढ होते. दोन ते अडीच दिवसांनी तो परत कात टाकतो. अशा रीतीने तो चार वेळा कात टाकतो. बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत दहा ते बारा दिवस असते. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे अकरा ते बारा दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येत असतात. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ कोशाच्या आवरणातून बाहेर येते. यावेळी फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते. आता पहा, चित्रामध्ये आपल्याला सर्वप्रथम ज्या फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था आहेत त्याच्यामध्ये एक नंबरला काय मुलांनो, अंडी, त्यानंतर अळी, म्हणजे अंड्यातून अळी आणि अळी जे आहे अळी स्वतःभोवती कोश तयार करते आणि कोश मोठा झाला, ठराविक कालावधी गेला की त्यानंतर ते फुलपाखरामध्ये त्याचं रूपांतरण होतं. आता या पाठाची एक सुंदर असा व्हिडिओ आहे, तो आपण व्हिडिओ लक्षपूर्वक पाहूयात.
फुलपाखरांमधील रूपांतरण. सुंदर आकारांची आणि निरनिराळ्या रंगांची फुलपाखरे आपल्या परिसराचाच एक हिस्सा आहेत. फुलपाखरांचे जीवन वनस्पतीच्या सानिध्यात जाते. फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो. बिबळ्या कडवा या नावाचे फुलपाखरू आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर आढळते. त्याच्या उदाहरणावरून फुलपाखरांची वाढ कशी होते हे आपण पाहू. बिबळ्या कडव्याची मादी रुईच्या पानावर अंडे घालते. अंड्यांमधून सहा ते आठ दिवसांनी अळी बाहेर पडते. फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. फुलपाखराचा सुरवंट अंड्यातून बाहेर पडतो आणि लगेच खायला सुरुवात करतो. ज्या पानावरील अंड्यातून तो बाहेर पडतो ते पानही तो कुरतडून खायला सुरुवात करतो. त्याचा खाण्याचा वेग फार मोठा असतो, त्यामुळे त्याची वाढ खूप झपाट्याने होते.
पहिल्या दोन ते अडीच दिवसात बिबळ्या कडव्याचा सुरवंट इतका वाढतो की त्याची कात त्याला पुरत नाही. पण जुन्या कातीच्या आत वाढ झालेल्या शरीरावर नवीन कात येते, ती ढगळ असते. आता जुन्या कातीतून सुरवंट बाहेर पडतो, त्याला सुरवंटाचे कात टाकणे म्हणतात. अशा रीतीने तो चार वेळा कात टाकतो. बिबळ्या कडवा प्रकारचे फुलपाखरू सुरवंट अवस्थेत दहा ते बारा दिवस असते. शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. कोशाच्या आत बिबळ्या कडवा सुमारे अकरा बारा दिवस असतो. या अवस्थेत तो काहीही खात नाही, पण त्याच्या शरीरात महत्त्वाचे बदल घडून येत असतात. कोशात बिबळ्या कडव्याची वाढ पूर्ण होते. नंतर प्रौढ अवस्थेतले फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. यावेळी फुलपाखराला सहा लांब पाय व आकर्षक पंख असतात. सर्व फुलपाखरांची वाढ याच पद्धतीने होते.
बालमित्रांनो, आता आपण या ठिकाणी फुलपाखराचं जे या ठिकाणी जीवनक्रिया आपण अभ्यासलेली आहे, त्याचं रूपांतरण आपण अभ्यासलेलं आहे. आता या संपूर्ण पाठावर जो स्वाध्याय आहे तो आपण स्वाध्याय सोडवूयात. या ठिकाणी फुलपाखराच्या वाढीच्या अवस्था संदर्भातील या चित्रांना लक्षपूर्वक पहा. अंडी, अळी, कोश आणि फुलपाखरू हे आपल्याला त्या ठिकाणी चार दिस, चित्र दिसत आहेत, ते आपण लक्षपूर्वक पाहूयात. नेक्स्ट, पुढे जाऊया. आता खाली फुल फुलपाखराच्या वाढ होत असतानाच्या चार अवस्था दाखविलेल्या आहेत, त्यांना आपल्याला योग्य असा क्रम द्यायचा आहे. तर पहिला कोणता येईल पहा मुलांनो, बरोबर, अंडी. या ठिकाणी पहिली जी अवस्था आहे ती अंड्याची आहे. त्यानंतर काय येईल पहा, अळी, अगदी बरोबर. त्यानंतर कोशावस्था, शाबाश. आणि शेवटी फुलपाखरू. या अवस्थेमध्ये प्रौढ फुल फुलपाखरू जे आहे ते आपण सर्वजण पाहतो. अशा पद्धतीनं फुलपाखराच्या वाढीच्या चार अवस्था आहेत. फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर टिंबटिंब घालते. आपल्याला रिकाम्या जागा भरायच्या आहेत. वनस्पत फुलपाखराची मादी वनस्पतीच्या पानावर अंडी घालते, बरोबर. नेक्स्ट, फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात. फुलपाखरांच्या अळीला सुरवंट असे म्हणतात, बरोबर. पुढचा प्रश्न चूक की बरोबर ते तुम्हाला सांगायचंय. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते.
चूक. करेक्ट. नेक्स्ट. मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी आपल्याला दिसत नाहीत. बरोबर. अशा पद्धतीने मुलांनो तुम्ही आजचा हा पाठ अभ्यासलेला आहे. बालमित्रांनो, कसा वाटला पाठ तुम्हाला? छान वाटला असेल तर थम्सअप करा. व्हेरी गुड, आवडलं मला. यानंतर आपण असाच अभ्यास करणार आहोत. पुढच्या तासिकेला नवीन नवीन छान छान बाबी शिकणार आहोत, गोष्टी शिकणार आहोत. तर मुलांनो, तुम्हाला पुढच्या तासिकेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो. लवकरच आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.